Hi everyone, welcome to my channel. तर आज मी नेहमीच्या पद्धतीने आळूवडी बनवली जाते ती पद्धत न वापरता जरा वेगळी पद्धत वापरून आळूवडी बनवली होती. चवीमध्ये काहीच फरक वाटला नाही, खूपच टेस्टी तर झाली होती, त्याबरोबरच क्रिस्पी आणि क्रंची पण झाली होती. तुम्ही पण ही पद्धत वापरून एकदा अशी आळूवडी नक्की ट्राय करा, खूपच कमी वेळात बनवून तयार होते. तर आळूची वडी बनवण्यासाठी मी आळूची पाने पाण्याने स्वच्छ करून घेतली. त्यानंतर त्यांना अशा पद्धतीने कट करून घ्यायची. आळूची पाने खूपच लहान लहान होती म्हणून मी या पद्धतीने वड्या बनवल्या आहेत, पण खरंच खूप फास्ट बनवून तयार होतात. या आळूच्या पानांमध्ये आता आपण खूप सारे इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत. तर सर्वप्रथम मी एक वाटी बेसन पीठ टाकले आहे. त्यानंतर इथे मी 3 चमचे रवा ॲड केला आहे. रव्याने वडी खूपच क्रिस्पी होते. वडी क्रिस्पी होण्यासाठी रव्याऐवजी तुम्ही तांदळाचे पीठही वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा टाकला आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर 2 चमचे चिंच आणि गुळाचा पल्प ॲड केला आहे, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. काही आळूंच्या पानांमुळे घशाला खाज येते, त्यामुळे आपण यात चिंच आणि गुळाचा पल्प टाकलेला आहे आणि चिंच आणि गुळाच्या पल्पने टेस्टी एनहान्स होते. आता हे सगळे इन्ग्रेडियंट मिक्स करून छान असे घट्ट पीठ मळून घेतलंय. मी इथे 1 कप बेसन पीठ वापरलंय. जर आवश्यकता वाटली तर तुम्ही बेसन आणखी वाढवू शकता. पाणी ॲड करताना एकदम जास्त पाणी ओतायचे नाही, थोडे थोडे पाणी टाकायचे, नाहीतर पीठ पातळ झाले तर त्याच्या वड्या जमत नाही. अशा पद्धतीने सगळ्या पिठाच्या वड्या बनवून घ्यायच्या. तर आता वड्या मी चाळणीमध्ये उकडणार आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम केलंय आणि चाळणीला तेल लावून त्यावर वड्या ठेवल्यात. आता या वड्यांवर झाकण ठेवून वड्या मीडियम फ्लेमवर 20 ते 25 मिनिटं उकडून घ्यायच्या. आता 20 ते 25 मिनिटं झाल्यावर झाकण काढून वड्या शिजल्या आहेत की नाही ते चेक करायचे. त्यासाठी अशा पद्धतीने एक चाकू वड्यांमध्ये घालायचा. जर चाकूला ओलसर पीठ लागले तर वड्या आणखी 5 ते 10 मिनिटं शिजून द्यायच्या आणि चाकूला पीठ लागले नाही तर आपल्या वड्या छान अशा शिजल्या गेल्या आहेत. वड्या छान अशा शिजल्यावर त्यांना स्टीमरवरून खाली काढून घ्यायच्या आणि थंड होऊन द्यायच्या. वड्या गरम असतानाच त्यांना लगेच कट करायच्या नाही, नाहीतर वड्या तुटल्या जातात. त्यांना पूर्ण थंड होऊन द्यायच्या आणि त्यानंतर कट करून घ्यायच्या. तरी ते वड्या पूर्ण थंड झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांना मी कट करून घेते. अशा छोट्या छोट्या सेक्शनमध्ये त्यांना कट करून घ्यायच्या. अशा पद्धतीने खूपच पटकन आळूवड्या बनवून तयार होतात आणि विशेष म्हणजे खूपच टेस्टी पण लागतात, कारण आपण ह्यात जो चिंचगुळाचा पल्प आणि मसाले वापरले त्यांचे कॉम्बिनेशन या वडीला खूपच टेस्टी बनवतात. आता इथे सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप थिन सेक्शनमध्ये या वड्या मी कट केल्या. आता आपण यांना फ्राय करणार आहोत. मी इथे वड्यांना डीप फ्राय करत आहे. जर तुम्हाला खूप ऑइली आवडत नसेल तर तुम्ही तव्यावर थोडेसे तेल टाकून वड्यांना शालो फ्राय करू शकता.
पण डीप फ्राय केल्यावर वड्या खूपच क्रिस्पी आणि क्रंची होतात. वड्या छान अशा गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. अशा पद्धतीने बनवलेल्या वड्यांची आणि आपण नेहमी ज्या रोल करून वड्या बनवतो त्या वड्यांची टेस्ट सेम लागते आणि विशेष म्हणजे या वड्या खूपच पटकन बनवून तयार होतात. अशा पद्धतीने 2-3 बॅचेसमध्ये सगळ्या वड्या गोल्डन कलरवर छान अशा तळून घ्यायच्या. एकाच वेळी सगळ्या वड्यांचा ओव्हरलॅप करायचा नाही, नाहीतर वड्या छान अशा तळल्या जात नाही आणि काही वेळेस वड्या तुटल्याही जातात. चला तर मग आपल्या वड्या बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.